पनवेल महापालिका असेल किंवा आमदार निधी असेल, यांच्या माध्यमातून विविध विकास कामे आपल्या अवतीभोवती होत आहेत. यातूनच तुमचं जीवनमान अधिकाधिक चांगलं व्हावं यासाठी आमचा प्रयत्न आहे, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी नवीन पनवेल येथे विविध विकास कामांच्या उद्घाटनावेळी केले. पनवेल विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त नवीन पनवेल सेक्टर 14मधील ओम अपार्टमेंटमध्ये पत्र्याची शेड आणि सोसायटीच्या कार्यालयाचे उद्घाटन तसेच आमदार निधीमधून इंद्रायणी सोसायटी आणि अष्टविनायक सोसायटीच्या फुटपाथवर पेवर ब्लॉक कामाचे उद्घाटन आणि जीवनसागर हाऊसिंग सोसायटीच्या बाजूने रेल्वे स्टेशनला जाणारा रस्त्याला पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक अनिल भगत, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, जगदीश खरत, प्रभाग अध्यक्ष विजय म्हात्रे, माजी नगरसेविका वृषाली वाघमारे, सुशीला घरत, भाजपचे नवीन पनवेल शहर उपाध्यक्ष नितीन चोरगे, शहर चिटणीस विभूती तांडेल, विश्वास पाटील, यशवंत गरुडे, प्रदीप ठाकूर, संदीप बाळाराम पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खूप मोठ्या प्रमाणावरती देशामध्ये अनेक शहरं पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. इंदोरसारखं शहर आहे, पण जर इंदोर, उज्जैन, महाकाल दर्शनासाठी गेलेला असाल तर महाकाल कॉरिडॉर बघायला आपण जातो. पण इंदोर शहर गेली जवळपास 10 वर्ष किंवा त्याच्यातले 7-8 वर्ष सातत्यानं स्वच्छतेच्या बाबतीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. मग कोणी स्वच्छतेचं पारितोषिक घेत आहे, कोणी सुशोभीकरणासाठी पारितोषिक घेत आहे. ही जी स्पर्धा एकमेकांच्या मध्ये लागली आहे त्याच्यामुळे आज खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्या सर्वांच्या मानसिकतेमध्ये बदल झालेला आहे. आणि म्हणून अशाच पद्धतीचा बदल आपल्या अवतीभोवती आपल्याला दिसावा अशी आता प्रत्येकाची इच्छा झाली आहे. आणि त्यामुळे कुठे शेडचं उद्घाटन होत आहे, कुठे पेवर ब्लॉकची कामं होत आहेत आणि या सगळ्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये बदल होतो. आणि म्हणूनच या अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. मी या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल आमचे जे जे सहकारी याच्यामध्ये सातत्यानं पाठपुरावा करतायत त्या सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. पनवेल महापालिका झालेली आहे, या महापालिकेच्या माध्यमातून आता ही वेगवेगळी कामं होत आहेत. काही ठिकाणी आमदार निधी झाला असेल, पण या सगळ्यातून तुमचं जीवनमान अधिकाधिक चांगलं व्हावं यासाठीचा प्रयत्न आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण आपल्या अवतीभोवती सगळीकडे बघतोय रिडेव्हलपमेंटचं वारं ही खूप मोठ्या प्रमाणावरती व्हायला लागलेलं आहे. त्या रिडेव्हलपमेंटच्या ही येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला कधी ना कधीतरी स्वीकार करावा लागणार आहे. पण तो करत असताना आपल्यासाठी अधिकाधिक चांगलं काय याचा विचार करण्याची क्षमता सुद्धा आज आपल्या सोसायटीमधल्या वेगवेगळ्या स्तरातल्या अनेकांमध्ये असतात. आज कार्यक्रमाची सुरुवात इथे या स्वागत गीतातून झाली, ईशस्तवनातून झाली. तर त्यावेळेला संदीपजी म्हणाले की इथं समोरच शाळा पण आहे आणि शिक्षक मंडळी पण मोठ्या प्रमाणावरती या कॉम्प्लेक्समध्ये आहे, तर त्याचाही काही अंशी परिणाम आहे. तर आपण माय भवानीच्या कडे आपण साकडं मास या ठिकाणी घातलं त्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांनी. तर तशाच पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सातत्यानं चांगले क्षण येत राहो यासाठी मी सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो.